इकडे लाव.
कुठं?
ते लावून राहिली, इकडे जात नाही ना हो पाणी बेंदडीचं हे चाललं. इकडून गेलं पाहिजे ना. ते खायचं का?
जाईन ना मग. चपला घेऊन काय?
तो काय रे?
इकडं ते मोटर आहे, मोटर इकडं पाणी चाललं, तिकडं काय लावून राहिली?
नाही इकडे सोपं.
नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे आलेलं आहे पाणी, चुलीवर पाणी तापतंय मित्रांनो. अजून तापलेलं नाहीये. चॅनलला sabscrib करा मित्रांनो. हे बघा, पाणी भरलेलं आहे.
वेदिका,
उठली नाही ती अजून?
कुठं मध्ये घ्यायला म्हणते, तेवढी वल्ली होईल ना.
वेदू, अय वेदू, तेवढे बुट मध्ये घे, वल्ले होतीन. आय वेदू, झोपेली ती अजून. ला थोडा लावलंय, वल्ला वल्ला होतं सगळं. डुकडे उकरे ते मग पुढं सगळं. बस. वेदू उठ ना. अय पोरी उठ. उकडी बा, उठ ना बाय. उठ दिन उठून झोपती. उठ लवकर.
ये दे, चल उठ. उठ ना, पाणी आला ना, उठ ना. अय बाई, उठ ना बाय. गुडू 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 गुडू, उठ. अरे तो मॅडम पाहू राहील बरं का फोनवर. मग झोपेलच म्हणा ना अजून. वेदिका उठ. <laughs> दाखव मॅडमला, दाखवतोय. उठ मग. नाही मग नाही, खोटं बोल राहिलो, खोटं बोल राहिलो. खोटा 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 बोलायचं नाही. उठ, दाटून म्हणलं उठ. हे बाय चालूच नाही, हे बाय. उठ उठ लवकर. पाणी आहे आल ना, पाणी नळी धर बरं. चाल. सकाळी सकाळी नाही रडा, दुपारून टाईम रडा. उठ. सुकेली काय? वल्ल कस काय एवढं? का का
शून्य केली.
मग वल्ल कस काय? हा पाय बरं, तूच पाय, वल्ल आहे का नाही? हे पाय,
काय?
पायाचं वल्ल नाही का?
बाथरूमला गेली.
हा काही आणि ती बरं उठ, जाऊन दे, उठ ना मग. उठ बाई, शाळेत जायचं ना, उठ ना.
नाही, सुट्टी.
आज काय सुट्टी? आज मंगळवार आहे, मंगळवारी नसती.
नाही मला.
हा असं नाही म्हणू, चाल उठ, चल ना, टाईम झाला शाळेचा. मग हुशार आहे ना तू? हम्म? चल चल ना बाई. वेदू इकडे पाय, चाल उठ मग, उठ लवकर, जायचं नाही तुला शाळेत? हम्म?
उठ उठ. तुमडू तुमडू. अरे हात काय गरम आहे, काय गरम हात आहे पोरीचे. बापरे. चाल नळी दाराची आपल्याला, चाल पाणी यायले. हम्म चल ना. बंद करायची का? बंद करायची एक चालू करायची काय म्हणे का मम्मी? शेड हाय हाय मित्रांनो. हाय मित्रांनो, चॅनल sabscrib करा, बेल आयकॉन दाबा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का कमेंट करून सांगा. पाणी गेलेलं आहे आत्ताच. चॅनल sabscrib करा मित्रांनो, बेल आयकॉन दाबा. अय येदू उठ ना, वेदू, अय वेदू उठ ना बाई. तेव्हा शिवा उठणार का मग? उठ वेदू, वेट. कोणी कुठं झोपेल? इकडे इकडे. अरे उठ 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 ना, टाईम झाला शाळेचा बरं का मग. दात घासायची, आंघोळ करायची, चहा घ्यायची. चहा घ्यायची ना तुला? नाही घ्यायची का? न घेऊ पण उठ ना मग. हा अरे पोरी वेदू, मी बी झोपून राहीन बरं का मग तो आहे सगळं. उठ मग. वळू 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 दिसली दिसली. अरे लपली लपली, दिसली दिसली दिसली. <laughs> उठ मग उठ. काल पाणी तापेला असन.
चाल पाणी तापेल चाल. काय कधी करायची मग आंघोळ? हा आंघोळ कधी करायची मला सांग. हा उद्या का? शाळेत जायचं ना, आवर ना. यदि आवर ना, शाळेत जायचं ना तुला? नाही काऊन बाई? उठ ना. अरे बाप, लाथा मारू राहिली काय मला? उठ बाई उठ, शाळेत जायचं. मग मी शिवाला उठे ना, तुला नाही उठणार. चाल मग उठ. अय पोरी चालती का? हा जाय मग, मी चाललो. उठत नसन तर. वेदिका उठत नाही मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. उठती का? हा नाहीच का? जाऊन मग शाळा भरून जाईल मग. अय पोरी, शाळा भरल्यावर जाते का मग? हे बघ कोलगेट आणली, दात घासून केलं की नवं कोलगेट आहे तुझ्यासाठी. तुझ्यासाठी नवं कोलगेट आणली. उठ बा, शिवाला उठीन मग मी, नाही तर. हा शिवाला देईन मग मी कोलगेट नवा. जाऊ का? जाऊ बर.